आज आपण सर्व पेन्शन केंद्र प्रमुख आपल्या सातव्या वेतन आयोगातील तिसरा, चौथा आणि पाचवा जो हप्ता राहिलेला आहे तो तात्काळ मिळावा यासाठी शिक्षणाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. शिक्षणाधिकारी साहेब काही निमित्तानं बाहेर ऑफिसमध्ये गेलेले आहेत, आल्यानंतर आम्ही भेटणार आहोत. परंतु आमचे गेल्या चार महिन्यापासून या तिन्ही बिलाचं एम टी आर काढलेलं आहे, परंतु बी डी एस अजून झालं नाही आणि आपल्या पेन्शनरच्या खात्यावर जमा झालं नाही. त्यासाठी भेटण्यासाठी आलेलो आहोत. आमचं म्हणणं असं आहे की तात्काळ एक दोन तीन दिवसामध्ये एम टी आर काढून आमच्या सर्व अठ्ठ्याऐंशी केंद्र प्रमुखांच्या खात्यावर तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता तो तात्काळ जमा करावा यासाठी आज आम्ही खास या सर्व जिल्ह्यातून केंद्र प्रमुख येऊन शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
किती लोक?
हे जवळपास सगळे एकूण अठ्ठ्याऐंशी लोक आहेत. जवळपास आज पूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोन दोन चार चार केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या पवार
जवळपास आज पंचवीस केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
करणार ह्या बाबतीत वारंवार आम्ही त्याला म्हणलेलं आहे की जे लोक सेवानिवृत्त आहेत त्यांचे जे सातव्या वेतन आयोगाचे, सहाव्या वेतन आयोगाचे, पाचव्या वेतन आयोगाचे ज्यांचे हप्ते पेंडिंग आहेत त्यांचे पेंडिंग हप्ते देण्याबाबत शासनाकडून तुम्हाला निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे ती देण्याची कारवाई तुम्ही तात्काळ करा. तुमच्याकडे प्रलंबित कुठलंही राहणार नाही, त्याची तुम्ही काळजी घ्या. तर हे जर प्रलंबित राहिलं यांनी लोकांनी सी ओ साहेबाकडे गेले आणि तक्रार केली, या सर्वस्वी जबाबदार तुम्ही असताल असं आम्ही त्यांना दहा वेळा सांगितलेलं आहे कुर्लेकरांना.
काय झालं सांगितलं का?
यापेक्षा आम्ही काय करायला पाहिजे? तुमच्या परस्पर विचारा कुर्लेकरांना, मी त्याला किती वेळा सांगितलंय ते कुर्लेकरला.
आम्ही येऊन आम्ही सांगितलं त्यांना करून घ्या.
हा
मागच्या मार्च एंडला गेले, बजेट गेले, आता ह्यावेळेसच जाऊ नये.
हा ना, मग हो, आता सगळे हप्ते क्लिअर झाले सर. सहाव्याचे, पाचव्याचे हप्ते राहायचे संबंध येत नाही काही. त्याकरता निधी आलेला, सगळं आलेलं आहे, कशामुळे लोक प्रलंबित ठेवते?